नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. अजून महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला नाही, पण गेली काही महिन्यांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुकांनी मात्र आपापल्या प्रभागांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट वॉर सुरू केलेला आहे. सध्या फक्त चर्चा आहे की महापालिका निवडणुकांची लवकरच तारीख जाहीर होईल किंवा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होईल, पण ही केवळ चर्चाच सुरू असताना आता मात्र पिंपरी चिंचवडच्या बत्तीस प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांनी सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातलाय. आता याच विषयावर मी लाईव्ह करणार आहे. अर्थात पिंपरी चिंचवडच्या प्रभागा-प्रभागात पोस्ट वॉर, इच्छुकांतर्फे मतदारांसाठी कुठं खेळ पैठणीचा तर कुठं विविध शिबिरांचा रतीब. मुळातच पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी एक ते बत्तीस प्रभागांमध्ये विविध पक्षांकडून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. आता या उमेदवारांनी आपण <laughs> भावी नगरसेवक किंवा आपणच या प्रभागातून निवडून येणार या उद्देशानं समाज माध्यमांवर म्हणजेच सोशल मीडियावर <coughs> वेगवेगळ्या <coughs> पोस्ट टाकायला सुरुवात केली आहे. मग फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सॲप असेल. मग प्रत्येक जण वेगवेगळी डिझाईन तयार करतोय आणि त्यानुसार आपल्या पोस्ट टाकतोय. आता त्यामधली काही स्लोगन्स आहेत जी सगळ्यांना खरं म्हणजे ती पाहताना ऐकताना मतदारांना देखील मजा येऊ लागली आहे. उदाहरणार्थ साधा माणूस, सच्चा माणूस, हक्काचा माणूस, कामाचा माणूस, तुमचा माणूस, प्रेमाचा माणूस, इतकंच नव्हे ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध माणूस, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, काम करत आलोय काम करत राहू, जनतेचा सेवक हीच ओळख आणि मी पण इच्छुक. आता या सगळ्या पोस्ट आणि पोस्टर्समुळे पिंपरी चिंचवडच्या प्रत्येक प्रभागात कोणी ना कोणीतरी इच्छुक आहे आणि मीच या प्रभागातून भावी नगरसेवक होणार अशी दावेदारी देखील सुरू झाली आहे. मुळात मतदानपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे मतदानापर्यंत पोहोचायचं असेल तर निश्चितच सोशल मीडियाचा वापर हा आजकालचा ट्रेंड बनलेला आहे आणि वेगवेगळ्या आयडियाज, कल्पना, क्लुप्त्या लढवण्याचं काम विविध इच्छुकांकडून सुरू आहे. मुळातच दोन हजार बावीसलाच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मुदत संपली होती, त्यामुळं त्याच वेळी निवडणूक होणं अपेक्षित होतं. पण आता मात्र तब्बल चार वर्षांनी पुन्हा एकदा महापालिका निवडणुकांचे पडघम वाजायला लागले.
Pimpri चिंचवडकरांनी तब्बल नऊ वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार सतरा मध्ये या महापालिकेसाठी मतदान केलं होतं आणि आता तब्बल नऊ वर्षांनंतर पुन्हा एकदा त्यांच्या बोटाला या महापालिका निवडणुकीची शाई लागणार आहे. त्यामुळे मतदार तर उत्सुक आहेतच, पण उमेदवार देखील जे इच्छुक आहेत ते देखील उत्सुक आहेत. आता या सगळ्यांमध्ये प्रत्येक पक्ष आपण बघूयात, म्हणजे उदाहरणार्थ भाजप असेल, राष्ट्रवादी ज्याची आता दोन शकलं झालेली आहेत, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, शिवसेना तिची पण दोन शकलं झालेली आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना. आणि मग या जोडीला मनसे आहे, वंचित आहे आणि आप आहे आणि आधी इतर पक्ष आर पी I आहे. त्यामुळे प्रत्येक जण या राजकीय पक्षांचं तिकीट मिळवण्यासाठी आता कुठे ना कुठेतरी चढाओढ करताना दिसतोय. मुळातच मतदानपर्यंत मतदारांपर्यंत पोचायचं असेल तर काय काय करावं लागेल? मग कुणी करमणुकीचे कार्यक्रम घेतोय, मग त्यामध्ये खेळ पैठणीचा असेल, होम मिनिस्टर सारखे खेळ असतील, महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम कुणी आयोजित करतंय, तर कुणी आरोग्य शिबिर असतील किंवा आणखी वेगळ्या पद्धतीने शिबिरं घेऊन त्या ठिकाणी मतदारांना आकृष्ट करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. तर कुठे देवदर्शन सहलींचा देखील या ठिकाणी आता एक मोठा प्रकार सुरू झालेला दिसतोय. इतकंच नव्हे तर सण, उत्सव आणि संत महात्म्यांच्या किंवा नेत्यांच्या काही जयंती असतील किंवा त्यांच्या मग शुभेच्छा असतील, पुण्यतिथीला अभिवादन असेल आणि प्रभागातल्या नागरिकांचा वाढदिवस कधी आहे ते शोधायचं आणि त्यांना शुभेच्छा द्यायच्या, तेही फोटो टाकून पोस्ट करायची. आता यामुळे अर्थातच याचा फायदा इच्छुकांना होणार आहे असं इच्छुकांना वाटतंय, म्हणून जास्तीत जास्त क्लुप्त्या लढवल्या जात आहेत. शिवाय मतदारांना या इच्छुकांचे फोन देखील जात आहेत आणि त्याद्वारे वेगवेगळी गाणी ऐकवली जात आहेत. स्वतः मी कसा या प्रभागातून उभा आहे, इच्छुक आहे हे सांगितलं जात आहे. आता प्रत्येक जण वेगवेगळ्या डिझाईन्स काढून आकर्षकरित्या आपली कशी भूमिका मांडता येईल हे दा-, दाखवतोय. तुम्ही सेकंड विंडोमध्ये पाहतच असाल, काही मी पोस्टर्स त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहेत ज्यामध्ये आपल्याला कळेल की कशा इच्छुक उमेदवारांनी आपल्या डिझाईन्स तयार केलेल्या आहेत, त्यात आपले फोटो टाकून कशा पद्धतीनं आकर्षकरित्या ती डिझाईन असेल आणि आपलं स्लोगन कसं लोकांपर्यंत पोहोचेल असा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आता निवडणुकीमुळं काही समस्या देखील सुटू लागल्यात. आता उदाहरणार्थ काही माजी नगरसेवकांनी एक नागरिकांचा ग्रुप तयार केलाय आणि प्रभागातील समस्या तातडीनं सोडवण्याचा प्रयत्न केलाय. आता उदाहरणार्थ कुठे एखादा खड्डा पडला असेल तर त्यावर काहीतरी डांबर टाक, आणखी काही, अ, त्या ठिकाणी तो बुजवून बघा, मग बिफोर आणि आफ्टर असे काहीतरी फोटो.
आता या सगळ्यांमुळे नेत्यांचे जे काही फोटो आहेत त्या बाबतीत पण आपण जाणून घेऊयात. खरं म्हणजे काही इच्छुक उमेदवारांद्वारे विविध पक्षांच्या स्थानिक नेत्यांचे फोटो देखील पोस्ट करण्यात येत आहेत आणि काही पक्षांकडून तिकिटांसाठी प्रयत्न होताना दिसत आहेत. मात्र तिकीट मिळणारच नाही असं जेव्हा स्पष्ट होतं तेव्हा मात्र त्यांच्या नेत्यांचे फोटो देखील गायब होताना दिसत आहेत. मुळात भावी नगरसेवकांचं पीकच जणू आता आलंय की काय अशी परिस्थिती यामुळं निर्माण झाली आहे. आता थोडंसं पक्षनिहाय पाहूयात. मुळातच काही पक्षांनी उमेदवारांना अर्ज देखील द्यायला सुरुवात केली आहे. भाजप या पक्षाचा जर विचार केला तर जागा आहेत पिंपरी चिंचवड महापालिकेची एकशे अठ्ठावीस आणि इच्छुकांनी ज्यांनी अर्ज नेलेले आहेत त्यांची संख्या आहे तब्बल साडेसहाशे. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग चारशे साडेचारशे जण आता ज्यांना यातून तिकीटच मिळणार नाही, म्हणजे सिलेक्शन होणार आहे, स्क्रुटिनी आहे, नंतर मग ती लोकल कमिटी असेल ती ते ठरवणार, मग त्यातली नावं मग प्रदेशाध्यक्षांकडे जाणार, प्रदेश कमिटीवर जाणार आणि मग तिथून फायनल लिस्ट येणार. इकडे तर भाजपनं ऑलरेडीच अबकी बार सो पार असा नारा लगावलेला आहे. अर्थात जागा एकशे अठ्ठावीस आहेत आणि अबकी बार सो पार म्हटलंय, जर शंभर जागाच हे लढवणार असतील तर मग उरलेल्या जागांना कोण न्याय देणार आणि त्या जागा कोणत्या पक्षाच्या वाट्याला येणार? महायुतीचा विचार केला तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. आता ते काय अठ्ठावीस एवढ्या जागांवर काय म्हणजे लोणचं पापड दिले काय त्यांना? मुळात तिकडे आरपीआय आहे त्यांच्या जोडीला, तिकडे आरपीआयने पण क्लिअर केलेलं आहे की आम्हाला देखील आमच्या पदरात पंधरा जागा यावेळी पडल्या पाहिजेत, भले आम्ही कमळ चिन्हावरून लढत असू तरी देखील आमच्या वाट्याला जागा हव्यात. आता आपण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर त्यांनी देखील अर्ज वितरित करायला सुरुवात केलेली आहे. पण प्रश्न आहे की अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्र लढणार का, स्वबळावर लढणार का? आता याच प्रश्नांनी खरा अक्षरशः ऊत आणलेला आहे. मुळातच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी या दोन्हीही एकत्रित पक्ष येऊन आघाडी होणार का? मुळातच यामध्ये देखील कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. आजच शरद पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी काही पद परिपत्रक काढून आदेशच दिलेले आहेत की मुळातच आपण महाविकास आघाडीचे घटक आहोत, आपण नगर परिषदा नगरपंचायता देखील याच ताकदीनं आपल्याच कार्यकर्त्यांच्या बळावर लढलेलो आहोत, त्यामुळे आपण महाविकास आघाडीमधील पक्षांशी चर्चा करून मग पुढच्या सीट शेअरिंगचा विचार करायचा. याचाच अर्थ शशिकांत शिंदेंनी सरळ सरळ आदेश देऊन टाकलेले आहेत. जे जिल्हाध्यक्ष असतील, जे शहराध्यक्ष असतील त्यांनी या महाविकास आघाडीतील पक्षांशी चर्चा करायची आहे. याचाच अर्थ अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी शरद पवारांची राष्ट्रवादी मिळून जुळून घेऊन त्यांची आघाडी होईल असं तरी काही या ठिकाणी चित्र दिसत नाहीये. आपल्याला आठवत असेल पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे विद्यमान शहराध्यक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी जेव्हा अजित पवारांची राष्ट्रवादी आणि साहेबांची राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली त्यावेळी आपलं एक मत व्यक्त केलं होतं की असं जर होणार असेल तर मी काही काळ राजकारणापासून बाजूला जाईन. त्यावर देखील आता दोन गट निर्माण झाले. काही जणांना असं वाटतंय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, तिथल्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की आघाडी व्हायला पाहिजे, तर काही जणांना वाटते की आघाडी नाही व्हायला पाहिजे. आता हा झाला प्रश्न आघाडीतल्या एका पक्षाचा आणि युतीतल्या एका पक्षाचा. आता हे जर दोन पक्ष एकत्र आले तर राज्यामध्ये हे दोन्ही पक्ष वेगवेगळे आहेत आणि ह्या एक पक्ष याच्यातला म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी तर महायुतीमध्ये आहे, सत्तेत आहे, त्यामुळे हे कसं काय मान्य होईल? तिकडे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष जे महाविकास आघाडीत आहेत त्यांना अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे एकत्र येणं मान्य आहे का? मग ते त्यांच्यासोबत जाणार का? तर या सगळ्या गोष्टींची चर्चा आता सध्या सुरू आहे. पण आता मात्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मात्र आदेश दिलेले आहेत की या संदर्भामध्ये म्हणजे आघाडी करायची, युती करायची याचे स्पष्ट निर्देश हे केवळ शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांनाच दिलेले आहेत आणि आपापल्या आघाडीतल्या घटक पक्षांसोबत चर्चा करायला सुरुवात करावी असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीतच आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर भाजप स्वबळावर लढणार हे तर वारंवार सांगतंय आणि अजितदादा खरं म्हणजे मागच्या वेळी छत्तीस जागांवर समाधान मानावं लागलं, ज्या राष्ट्रवादीनं तीन वेळा तब्बल पंधरा वर्ष pimpri चिंचवडवर आपली सत्ता गाजवली होती, पण दोन हजार सतराला मात्र महेश लांडगे आणि लक्ष्मण जगताप यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी भाजपला सत्तेत आणून बसवलं आणि ताकद दाखवून दिली. त्यामुळे भाजपकडे आता सत्याहत्तर नगरसेवक निवडून आले आणि राष्ट्रवादी छत्तीस जागांवर आणली. तिकडे काँग्रेसला भोपळाही फोडता आला नाही, शिवसेनेला नऊ जागा मिळाल्या, मनसेला एक जागा मिळाली, अपक्ष पाच जण निवडून आले. पण आताची परिस्थिती वेगळी आहे, कारण की नऊ वर्ष याच्यामध्ये लोटली गेलेली आहेत, बरचसं पाणी पुलावरून गेलेलं आहे. त्यामुळे आता भाजपनं तर स्वबळावर लढायचं ठरवलेलं आहे. तिकडे चंद्रकांतदादा पाटलांच्या देखील या pimpri चिंचवडमध्ये अक्षरशः फेऱ्या सुरू आहेत. म्हणजेच अजितदादा वर्सेस चंद्रकांत दादा अशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती की काय पुन्हा एकदा असं चित्र आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पालकमंत्री देखील ते राहिलेले आहेत. आता अजितदादांकडे पालकमंत्रीपद जरी असलं तरी सत्तेमध्ये मात्र आता महापालिकेमध्ये दोन हजार सतराला भाजप आहे. त्यामुळे एकंदरीत अजितदादा वर्सेस चंद्रकांत दादा अशीच फाईट पुन्हा एकदा या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
मुळातच तिकडे भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे वारंवार अबकी बार सो की पार असा नारा देतायत. सहाशे पन्नास अर्ज जर भाजपकडे आले असतील तर आता भाजपला देखील यातून बऱ्याच जणांना स्क्रुटिनी करून त्यातली निवड एकशे अठ्ठावीस जागांची किंवा शंभर जागांची करायची असेल तर डोकेदुखी ठरणार आहे. मग उरलेल्यांचं काय? ते पण कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ आहेत, ते शांत राहणार का? ते पक्षादेश मानणार का? का ते बंडखोरी करणार? का ते इतर ठिकाणी जाऊन पक्षप्रवेश करणार, अपक्ष उभे राहणार? हा सगळाच प्रकार आहे. आणि मग त्यातलेच काही नाराज जे इच्छुक असतील ते राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात. आता राष्ट्रवादीची परिस्थिती अशी आहे, जे छत्तीस नगरसेवक राष्ट्रवादीतून निवडून आले, कदाचित त्यातले देखील काही पक्षप्रवेश भाजपमध्ये, म्हणजे इनकमिंग आउटगोईंग हे आता प्रत्येक पक्षात सुरू होणार आहे. आता महाविकास आघाडीची भूमिका नेमकी काय आहे? काँग्रेसनं अजून अधिकृत भूमिका आपली जाहीर केलेली नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं देखील भूमिका जाहीर केलेली नाही. तिकडे मावळचे खासदार शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी देखील म्हटलेलं आहे तर आम्ही स्वबळावर लढू, तर म्हणजे नक्की काय? त्यामुळे आता या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणं अतिशय गरजेचं आहे. आणि याच दरम्यान अजून महायुतीतून लढायचं का स्वबळावर लढायचं हेच क्लिअर नसताना इकडे मात्र गुडघ्याला बाशिंग बांधलेले इच्छुक उमेदवार मात्र कोणत्याही परिस्थितीत आता आपल्याला लढायचंय असं म्हणून सोशल मीडियावर मात्र पोस्ट ऑर त्यांनी सुरू केलेला आहे. आपण पाहत असू चौकात आणखी आपल्या आपल्या प्रभागामध्ये वेगवेगळे पोस्टर्स पाहायला मिळत आहेत, फ्लेक्स पाहायला मिळतात, बॅनर पाहायला मिळत आहेत. आणि आपण सहज आपल्या मोबाईलमध्ये गेलो तर इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲप आणखी यूट्यूब जर आपण पाहिलं तर यावर देखील या सगळ्या सोशल मीडियावर या इच्छुकांच्या पोस्ट देखील पडताना आपण पाहतोय. याचाच अर्थ सध्या जरी कुणास अजून तिकीट फिक्स झालं नसलं, कोण कुठल्या कुठल्या पक्षाकडून लढणार आहे हे जरी फिक्स झालं नसलं तरी देखील इच्छुकांनी मात्र मी फिक्स आहे, मी भावी उमेदवार आहे, मी भावी नगरसेवक आहे असं म्हणून लढण्यासाठी तयारी दर्शवलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये महायुतीतून भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे घटक पक्ष एकत्रित येऊन आणि आरपीआय एकत्रित येऊन लढणार का? तिकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, नंतर काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रितरित्या लढणार का, का स्वबळावर लढणार? याचं उत्तर मात्र अजूनही गुलदस्तात आहे. त्यामुळं आता हे वरिष्ठ नेते नेमका काय निर्णय घेतायत त्याच्यावरच हे डिपेंड आहे आणि त्याशिवाय हे कळणारच नाही. पण इच्छुक उमेदवारांनी मात्र आम्ही मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी मैदानात उतरलेलो आहोत हे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता कोणत्या पक्षाने तिकीट द्यायचंय, कोणत्या पक्षाने आम्हाला स्वीकारायचंय हे ज्याचं त्यांनी ठरवायचंय.
अर्थात यात बरेच जण नाराज होणार आहेत, बरेच मोठी बंडाळी होणार आहे. खरं म्हणजे अक्षरशः अपक्षांचं देखील पीक यावेळी निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल असंच वाटतंय, कारण की ज्यांना कोणत्याच पक्षाकडून तिकीट मिळालेलं नाही कदाचित ते अपक्ष म्हणून रिंगणात उतरू शकतात. मागचा आकडा दोन हजार सतराचा पाच अपक्षांचा होता, यावेळी तो कदाचित वाढण्याची देखील शक्यता आहे. यावेळी महिला देखील पुढे येऊन आम्ही देखील इच्छुक आहोत हे देखील प्रत्यक्षामध्ये आपण समाज माध्यमांवर त्यांच्या पोस्ट पाहतोय. जे माजी नगरसेवक आहेत किंवा प्रस्थापित आहेत त्यांचं देखील आता बस्तान बसलेलं असलं तरी नऊ वर्ष झालेली आहेत निवडणुका होऊन, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना रिकॉल करावं लागणार आहे. बाबा मी आहे, मी पण निवडणूक रिंगणात आहे, हे त्यांना मतदारांना पटवून द्यावं लागणार आहे, सांगावं लागणार आहे. पण सध्या प्रभागांमधल्या मतदारांची मात्र चंगळ आहे, ती कशासाठी? करमणुकीचे कार्यक्रम, मग त्यामध्ये खेळ पैठणीचा असेल, मग तो पैठणीचा कार्यक्रम ठेवायचा आणि त्या माध्यमातून स्कूटी, फोर व्हीलर, आणखी बाकीच्या गाड्या, आणखी वेगवेगळे आकर्षक गिफ्ट्स या माध्यमातून मतदारांना खुश करायचं, आकृष्ट करायचं. दुसरीकडे देवदर्शन सहली काढलेल्या आहेत, पर्यटन स्थळी देखील पर्यटन सहली देखील निघालेल्या आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मग त्यामध्ये काही शिबिर असतील, मग त्यामध्ये प्रामुख्यानं आरोग्य शिबिर असेल किंवा काही मतदारांना मदत होणाऱ्या मग मतदार यादीतलं नाव वगैरे काय, आणखी ration card, Aadhaar card, PAN card, थोडक्यात काय सगळीकडे आता पेव फुटलंय ते म्हणजे आरोग्य आणि विविध शिबिरांचं आणि करमणुकीच्या कार्यक्रमांचं. यामुळे मतदार राजा मात्र खुश आहे, त्याला मात्र तो ठरवेल तेच तो ज्याला द्यायचंय त्यालाच तो मत देणार आहे. शेवटी तो जनता जनार्दन आहे, तो मतदार राजा आहे. त्यामुळे आता इच्छुकांनी तर आपण हम भी हे रेसमे, आम्ही मैदानात आहोत, होय मी इच्छुक हे सांगण्यास पोस्टमधून पोस्टरवरून सुरुवात तर केली आहे, पण आता तिकीट मिळाल्यानंतर त्यांचं आणखी पोस्ट वॉर सुरू होणार हे तर निश्चित, पण ज्यांना तिकीट मिळणार नाही, जे अपेक्षित होतं त्या पक्षाकडून जर त्यांना तिकीट मिळणार नसेल तर मात्र पुढं काय होईल, मग कसे यांचे पोस्ट आणि पोस्टर्स असतील हे बघणं मात्र अत्यंत मजेशीर होणार आहे. आता जाता जाता तुम्ही जे मला पाहताय ते फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्हवर पिंपरी चिंचवडमधलं हे पहिलं वहिलं चॅनल आहे जे थेट तुमच्याशी लाईव्ह म्हणून संवाद साधतंय. कारण की होय, P C M C news आता पहिलं वहिलं डिजिटल न्यूज चॅनल झालंय. पिंपरी चिंचवडमधलं हे असं एकमेव चॅनल आहे जे तुम्ही लाईव्ह पाहताय. आणि अगदी आता इथून तर पुढचा सगळा जो प्रवास असेल तुमच्या मतदारसंघांमध्ये येऊन, प्रभागांमध्ये येऊन आम्ही थेट तुमच्याशी संवाद साधणार आहोत. वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह थेट तुमच्याशी चर्चा करणार आहोत. इतकंच नव्हे तर याच जोडीला जो निकाल महानगरपालिकेचा असणार आहे तो देखील तुम्ही लाईव्ह पाहणार आहात. त्यामुळं P C M C news हे लाईव्ह चॅनल बघत राहा, लाईक करत राहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे P C M C news बघायला विसरू नका, कारण की आता आम्ही लाईव्ह देखील आलेलो आहोत. P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.